Fakt Marathi, Fakt Marathi.
चल दादा, आपण जाऊन येऊ.
कुठे?
म्हणजे तुला माहितीच नाही?
नाही. काय?
अरे खेळता खेळता म पडली आणि तिला मार लागलाय.
मग पडली? फार लागलंय का?
अरे चल, विचार काय करते, आपण बघून येऊ.
मला लागलंय? फार लागलंय का?
ते काही माहिती नाही, तिथे गेल्यावरच कळेल.
चल चल, कुठे आहे ती?
चल अक्का, मी येतो.
बरं ठीक आहे, पण जास्त लागलं असेल तर सरळ दवाखान्यात घेऊन जा.
म्हणजे दवाखान्यात नेणे इतपत लागलंय तिला?
तिथे गेल्याशिवाय कसं कळेल आपल्याला दादा? चल आपण जाऊन येऊ. अक्का मी आलो.
विठोबा, विठोबा.
अगं असं रडायचं नाही. हे बघ, अगं रडू नका गं. माझ्याकडे बघ, हा, असं नाही करायचं. तू शाणी की नाही? तू रडलीस की नाही की मग खूप लागणार तुला. हा? असं नाही करायचं. ओ ओ नाही करायचं. अरे रडू नका. तुम्ही रडला तर ती पण रडणार. असं नाही करायचं राजा. हा? हे बघ, रडायचं नाही. तू शाणी की नाही? ए बघ, बाबा आले, बाबा आले.
कोणी मारलं? हे आता हे बघ, रडू नकोस. हे बघ, रडू नकोस. मी आलोय ना, आपण जाऊया घरी. हे बघ,
काय नाही झालं बेटा, काय नाही झालं. तू शाणी मुलगी, रडायचं नाही. कसं लागलं मला? काय झालं?
त्या पमाढमानेच भांडण सुरू केलं. त्यांनी आम्हाला ढकललं आणि मारलं सुद्धा, म्हणून मला लागलं.
पण का भांडले ते तुमच्याशी?
मी त्यांना सांगितलं मुंबईला येऊ नका, त्यावर आम्ही मुंबईला येणार.
बरं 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 बेटा, रडू नका, रडू नका. दादा तू उचल तिला, घे तिला घरी घेऊन.
चल आपण घरी जाऊया, घरी जाऊया.
चला चला, काय नाही काय नाही झालं, काय नाही झालं. चला चला, काय नाही झालं, काय नाही.
काय तरी या मुलींचं खेळणं, खेळतात कमी नाही, भांडतातच जास्त.
खेळताना मुलं येतात हमरी तुमरीवर, आणि आपली मुलं काही उगाच कोणाच्या खोड्या काढायची नाही तो.
आणि ती काय व्यंकूची पोरं आहेत का? भूत आहेत नुसती भूत.
मग सोन्या, सोन्या रडू नकोस. तेव्हा आपलं घर आलं ना आता. हा, रड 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 रड, असं नको करू.
हे काय आले?
गंगू पाणी आण का जरा.
बाई ग,
काय झालं?
किती लागले बघ पोरीला. मेल्यांचे हात मोडतील. पाणी दे, पाणी घे, घे बाळा, घे घे पाणी पी सावकाश. बाई किती लागले बघ ग. रडू नको हो, रडू नको बाळा, रडू नको.
अरे थांबा थांबा थांबा, तिच्या भोवती असा गराडा घालू नका, घाबरून जायची बिचारी. आणा तिला इकडे, आणा.
सावकाश.
ये बाळा. ये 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 ये, बस. नको. हं?
नाही हा, जास्ती नाही लागलंय. हा सतीश, औषध लावा.
आंबे हळदीचा जरा लेप लावते.
हो.
हा आले, चल चल.
चला चला, कामावर निघा सगळेजण. सारे का या इकडे उगी उगी. बस, रडू नका रडू नका, शांत व्हा शांत व्हा.
मनोरमाबाई, अक्कादांनी पोरांका वाड्यावर बोलवले ना.
कशाला तुझ्यासारखी चपला पुसाया? जा सांग जा वाड्यावर जाऊन, मुलं येणार नाहीत म्हणून. काय करून घ्यायचंय ना ते करून घे म्हणाव.
ह्या बघा मनोरमाबाई, मुलांका वाड्यावर येऊचाच लागतला. त्यांनी म छोटी म एका मारले ना.
काय केलं पोरांनी?
छोटी म एका मारल्यान.
मग काय झालं र? हा, पोरं आहेत ती, खेळता खेळता मारलं असल म्हणून काय या समध्या गोष्टी वाड्यावर जाऊन सांगणार? अरे मुला मुलांची भांडणं आहेत ती, त्यात काय सरकार शिक्षा देणार की काय? हा, अरे मुलांच्या भांडणात मोठ्याने कशाला पडायचं? जा जाऊन सांग जा, मुलं आली नाहीत अजून, आली की पाठवते. नाम्या.
बाळांनो, अशी मारामारी करणं चांगलं नाही, त्यांनी आपल्यालाच त्रास होतो. आपल्या मोला किती लागलं, केवढं रक्त गेलं तिच्या डोक्यातून. आणि नामा पमा ढमा हे सुद्धा आपलेच आहेत. आपल्याच माणसांशी असं कोणी भांडतं का?
पण अक्कादा, आम्ही मुंबईला निघाल्यावर त्यांना आमच्या बरोबर यायची गरज काय होती?
बाळा, मग कोणासोबत जाणार ते? कोण आहे त्यांच्याकरता? आहे का कोणी? तुम्हाला तुमचे आई बाबा आहेत, आजी आजोबा आहेत, आम्ही आहोत, दोन दोन काका आहेत, पण त्यांच्याकरता कोण आहे सांगा? त्यांना तर सख्खी आई पण नाही बिचाऱ्यांना. अशा वेळेला आपणच त्यांना आधार द्यायचा, आपणच त्यांची मदत करायची, हो की नाही? आपल्या वाड्यामागे एक वेल आहे बघा, जिला खेळता खेळता तुम्ही कधी कधी पाण्यात टाकता, आठवते ती वेल? त्या वेलीच्या बाजूला आपण एक काठी लावली.
त्या काठीचा आधार घेऊन ती वेल वर जाऊ शकेल म्हणून. आता ती काठीच नसेल तर वेलीचं काय होईल? ती अशी जमिनीवर पसरेल. हां, आणि मग काय होईल? लोकांच्या पायाखाली ती तुडवली जाईल, मग ती तुटेल, मरेल. का? कारण तिला काठीचा आधार मिळाला नाही म्हणून. तर ज्यांना आधाराची गरज असते त्यांना आधार आपण द्यायचा. द्यायचा की नाही? द्यायचा. ज्यांना मदतीची गरज असते त्यांना आपण मदत करायची. करायची की नाही? करायची. मग आता आम्ही म्हणू का की आमची मुलं वेलीवरची फुलं. <laughs> आपण सगळे एक आहोत मुलांनो, सगळे एक.